त्याचा या ठिकाणी पंचाने निकाल आणून दिला, तो या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं मैदान संपन्न झालं. श्री सिद्धनाथ व जकाई देवीच्या यात्रेनिमित्त आज या ठिकाणी मैदान संपन्न झाले. या मैदानामध्ये महाराष्ट्रातून बैलगाडी मालक या ठिकाणी उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढेल, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये एकूण 8 गाड्या पळाल्या, त्यामध्ये 4 गाड्या लॉबी टच झाल्या. त्यामुळे त्या 4 गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणजे सगळी रक्कम एकत्र केली जाईल आणि एकत्र रक्कम करून त्या ठिकाणी चौघात डिवाइड केली जाईल आणि ढालीसाठी गदेसाठी त्या ठिकाणी चिठ्ठ्या टाकल्या जातील. पहिले उत्तेजनाच्या गाडीचे मानकरी तास क्रमांक 2 वरची गाडी बापूसाहेब पिसाळ चोराडे ही गाडी या ठिकाणी उत्तेजनाच्या बक्षिसासाठी मानकरी ठरलेली आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली बापूसर पिसाळ चोराडे यांची नवीन खरेदी रावण आणि त्यांच्यासोबत पाहिला संजय यादव रेणावी, अजित शिंदे रेणावीकरांचा राऊंड. सुंदर अशी गाडी पाहिली छोट्या ड्रायव्हरने, त्याच्या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी.
दुसरे उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न अंशिका पवार ऐनवाडी ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिली कचरेवाडीकरांचा सागर आणि त्यांच्यासोबत धावला गोरेगाव वांगीकरांचा पक्षा, ते आजच्या या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी ठरले.
तिसरी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरले तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न खेड शिवापूर ही गाडी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिली पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माऊलीकरांचा 916 वजीर आणि त्यांच्यासोबत धावला भुया पैलवान सातारा यांची बुलं. सुंदर अशी गाडी आणली महेश ड्रायव्हर अपसिंगकरांनी, ते आजच्या या मैदानातील उत्तेजनांतरचे मानकरी.
चौथी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न डीके ढाबा इस्लामपूर ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पाहिली डीके दाबा इस्लामपूरकरांची नवीन खरेदी पक्षा आणि त्यांच्यासोबत पाहिला धनाजी तात्या शिंदे सर्जा, धनाजी तात्या शिंदे सैदापूर कराडकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी आणली ढोंडी ड्रायव्हरने, ते आजच्या या मैदानातील उत्तेजनाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी शिवांशी होम अप्लाय केसेस कलेढोण या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली शिवांशु होम अप्लायन्सेस कलडोणकरांचा वादळ आणि त्यांच्यासोबत पाहिले पांडुरंग माने आणि आकाश खरात शेळकबावकरांचा राजा. सुंदर अशी गाडी आणली संतू ड्रायव्हरने, ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर अशा मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी खंडेराय प्रसन्न तुफान वादळ ग्रुप गोरेगाव वांगी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सातव्या सेमीमध्ये सामना निकाल दिला होता दोन गाड्यांना, हनुमंत शिंदे व रामभाऊ शिंदे वांगीकरांचा वजीर आणि त्यांच्यासोबत निलेश सूर्यवंशी वांगीकरांचा चिमण्या पाला. आणि दुसरी सामना गाडी दिली होती वादळ ग्रुप तडसर, वादळ ग्रुप गोरेगाव वांगी आणि मन्ने साहेब सोनगाव यांचा शंभू आणि त्यांच्यासोबत केवकरांचा सुंदर पाला. सुंदर अशी गाडी आणली बावडेवर मानवेकरांनी, ते आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पहलवान रेठरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असा घरचा साज पाला आनंदाप्पा रेटरेकरांचा सर्जा आणि पाकऱ्या. सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हरने, ते आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी श्री सिद्धनाथ व जकाई यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी आणि जावेद मुल्ला तांबे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली सरपंच जावेद मुल्ला तांबेकरांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत धावला यशवंत जोशी अंबरनाथ यांचा बादल. सुंदर अशी गाडी आणली छोट्या ड्रायव्हरने, ते आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या ठिकाणी उत्तेजक बक्षिसाचे मानकरी आपण पुढे यायचे, आपल्याला चिठ्ठ्या टाकल्या जात आहेत. बक्षीस डिवाड आहे फक्त या ठिकाणी.